एक अत्यंत महत्त्वाची बातमी, रेल्वे रुळावरती लोखंडी रॉड टाकून कोण रेल्वे प्रवाशांच्या जीवाशी खेळतंय असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण तिसऱ्यांदा रेल्वे रुळावरती लोखंडी रॉड आढळून आलाय. या प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि ATS चौकशी करत असलं तरीही अजून या यंत्रणांचे हात मात्र रिकामेच आहेत.
रेल्वे रुळांवर पुन्हा लोखंडी रॉड. 24 तासात दुसरी तर 15 दिवसात तिसरी घटना. रेल्वे प्रवाशांची सुरक्षितता पुन्हा एकदा धोक्यात आली आहे, कारण रेल्वे रुळांवर लोखंडी रॉड सापडण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. प्रजासत्ताक दिनाच्या 2 दिवस आधी दिवा ते मुंब्रा स्टेशन दरम्यान रेल्वे रुळावर लोखंडी रॉड सापडला, पण लोको पायलटच्या सतर्कतेमुळे मोठा अपघात त्यावेळेस टळला. पण काल रात्री पुन्हा दिवा पनवेल स्टेशन दरम्यान अशीच घटना घडली. पुणे संत्रागाची एक्सप्रेसच्या समोर लोखंडी तुकडा आला. या तुकड्याला घेऊन गाडी पुढे निघाली, पण अचानक खडखड आवाज आल्यानं लोको पायलट सतर्क झाला आणि मोठा अपघात टळला. या दोन घटना कमी म्हणून की काय, 24 तासात दुसऱ्यांदा कळंबोली इथं लोखंडी रॉड आढळून आलाय.
पनवेल जवळ असलेल्या गव्हाण फाटाजवळ रेल्वे ट्रॅकवरती विजाचा खांब ठेवण्यात आला होता. या रेल्वे ट्रॅकचा वापर आहे हा JNPT मध्ये जाण्यासाठी होतो. JNPT बंदरामध्ये येणारा माल मालगाड्यांच्या माध्यमातून इतर भागात नेण्यासाठी याच रेल्वे ट्रॅकचा वापर होतो. मात्र वेळीच प्रकार हा लक्षात आल्यामुळे पुढील अनर्थ टळला.
दिवा मुंब्रा स्टेशन दरम्यान लोखंडी रॉड सापडल्यानं दहशतवाद विरोधी पथक आणि राष्ट्रीय तपास यंत्रणांनी कसून चौकशी केली. 9 जणांना ताब्यात घेतलं, पण तरीही या प्रकरणाचा सूत्रधार सापडला नाही. आता तिसऱ्यांदा अशी घटना घडल्यानंतर तरी सुरक्षा यंत्रणांच्या हाती काही लागणार का, हा प्रश्न आहे.
या दोन्ही घटनांची जी तपासणी आहे त्याची GRPकडनं दखल घेतली गेलेली आहे आणि राज्य प्रशासन जे पोलीस आहे ते सुद्धा त्याचा तपास करत आहेत. ही घटनासुद्धा आता याचेसुद्धा तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
रुळांवर आडवे रुळ टाकून घातपात करण्याचा डाव आहे. विशेष म्हणजे असे प्रकार 2 स्थानकांच्या दरम्यान होत असल्यानं इथं रेल्वे सुरक्षा दलाच्या जवानांचा बंदोबस्त ठेवणं शक्य नाही. गँगमन किंवा पॉइंट्समन गस्त घालत असले तरी देखील सतत एका ठिकाणी ते उभे राहू शकत नाहीत. त्यामुळंच हे प्रकार रोखण्याचं मोठं आव्हान रेल्वेसमोर आहे. विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
आणि या सततच्या घटनांमुळे रेल्वे प्रशासनाची जबाबदारी तर वाढलेली आहेच, परंतु सर्वांनी सतर्क राहण्याचीही तितकीच आवश्यकता आहे.